जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एक ट्रेंड सुरू झालेला आहे, युद्ध नको शांती हवी. युद्ध हा प्र पर्याय असू शकत नाही. चर्चेतून गोष्टी सुटतात. आता पुरे झालं, बस झालं, पाकिस्तानला धडा शिकून झालंय. कालपर्यंत पाकिस्तान उद्ध्वस्त का करत नाही, आतंकवाद मुळातून का संपवत नाहीत, हा प्रश्न विचारणारे आज de-escalate War नावाचा ट्रेंड चालवताना आपल्याला दिसत आहे. Boundaries do not bleed, people do. लोकांचा रक्तपात होतो, सीमांचा नाही. अशा पद्धतीनं भावनिक साथ घातल्या जाते. सैनिक हे युद्धावर जातात, सैनिकाच्या कुटुंबाचा विचार करा. एवढंच नाही तर काही सैनिकाच्या कुटुंबातल्या लोकांना पुढे करतात आणि माझ्या वडिलांना पाकिस्तानने नाही तर युद्धाने मारलं, ते माझा नवरा मारला गेलाय त्याच्यामध्ये धर्म बघू नका सांगणारी लोकंसुद्धा पुढे केल्या जातात. टूलकिटसारख्या या लोकांचा उपयोग केला जातो आणि लोकांना भावनिक केलं जातं. राजू परुळेकर सारखा व्यक्ती येतो पुढे आणि म्हणतो की बाबा, ज्याचं स्वतःचं कोणी सैनिकामध्ये नसतं, त्याच्या घरातले कोणी सैनिक नसतात, ती लोकं युद्धाला प्रमोट करतात किंवा ती लोकं युद्धाच्या गप्पा करतात. असं म्हणून एका फटक्यात जी लोकं घरात बसून सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, सैनिकांना पाठबळ देण्यासाठी जे लोकं प्रयत्न करतात, त्या लोकांना एका फटक्यात निकालात काढलं जातं. म्हणजे सरळ सरळ हा व्यक्ती तो म्हण असं म्हणणं झालं की आम्ही घरात बसलेली जी लोकं आहे, जे या युद्धासाठी तयार आहोत मानसिकदृष्ट्या, ते तमाम हिंदुस्थानी ज्या लोकांना आनंद होतो या बदलाचा, ते सगळे का हाणगी आहेत का, नपुंसक आहेत, त्यांच्या मनगटात जोर नाही म्हणून ते घरी बसलेले आहेत का? याला काय म्हणायचंय? एक व्यावहारिकदृष्ट्या सांगतो, व्यावहारिकदृष्ट्या की एक प्रॉपर ट्रेनिंग घेऊन, एकदम असं भावनिकदृष्ट्या नाही की बाबा मी युद्धाला जायला तयार आहे, युद्धासाठी आवश्यक असलेलं प्रॉपर ट्रेनिंग घेऊन आजही त्या बॉर्डरवर जायला जर का तुम्ही आवाहन केलं तर या देशातले लाखो नाही करोडो तरुण निघतील. आजही सध्या घरात बसून युद्धाचं समर्थन करतायत म्हणजे ते नपुंसक नाही आहेत. आज त्यांच्याही मनगटात जोर आहे. प्रत्येकाची आपली कारणं आहेत, जबाबदारी आहेत. मग तुम्ही आर्मीत का गेले नाही? तुला माहिती आहे का दरवर्षी आर्मीत जाण्यासाठी किती मुलं रिजेक्ट होत आहेत माहिती आहे का? किती पोरं भरती मारतायत माहिती आहे का? माझ्या बॅचच्या जवळपास आम्ही प्रत्येकाने भरती मारलेली आहे. प्रत्येकाची काही काही वेगवेगळी कारणं असतात. काही जण तर सिलेक्ट होऊन वापस येतात, काही तर स्पर्धा परीक्षांमध्ये जाऊन वापस आलेले आहेत, स्पर्धाच रद्द झाली.
आपल्या देशामध्ये भरपूर कारणं आहेत की लोक आर्मीमध्ये जाऊ शकलेले नाहीत. याचा अर्थ घरी बसलेली लोक हांडगी नाही आहेत, ती सुद्धा लढू शकतात, ती सुद्धा युद्ध करू शकतात, म्हणून ते घरात बसून युद्धाचं समर्थन करत आहेत. याचा अर्थ असा नाही आहे, हे राजू परुळेकर सारख्या लोकांनी कान उघडून ऐकावं की जी लोक युद्धाचं समर्थन करतायत, जे बदला मागतायत, ते कशासाठी मागतायत? धर्म विचारून ज्या लोकांना गोळ्या घातल्या गेलेल्या आहेत म्हणून त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर ठेवण्यात आलंय. पण काही भामटे जे काँग्रेसचे आहेत वरच्यापासून तर खालच्यापर्यंत, आणि काँग्रेसचेच मी याच्यासाठी पर्टिक्युलरली म्हणतोय की यांची जेव्हा पत्रकार परिषद पाहिली तर यांची तोंड अशी लटकलेली होती जशी काही शोकसभा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये उदित राज सारखा एखादा नेता येतो आणि म्हणतो की बाबा सिंदूर हा पर्टिक्युलरली कुठल्या तरी धर्माला दर्शक म्हणजे धर्माच्या संलग्न एक शब्द असल्यामुळे हे नाव चुकीचं आहे ते, नाही तर नंतर पृथ्वीराज चव्हाण सारखे लोक येतात आणि म्हणतात की बाबा ऑपरेशन सिंदूर हा लोकांना भावनिक करण्याचा मुद्दा आहे, याच्यातून तुम्हाला काय फायदा होणार नाही. अरे सिंदूर हे नाव का ठेवलं गेलंय? कारण की धर्म विचारून गोळ्या मारलेल्या आहेत. तिथं मरणारा हिंदू होता आणि हिंदूंच्या बायका सिंदूर लावतात. नंतर मग रवीश कुमार येतो आणि म्हणतो की बाबा सिंदूर हे नाव मोदींनी दिलेलं नाही, त्याने काय फरक पडतो कोणी दिलेला आहे. लोकांचा मुद्दा भरकटवण्यासाठी, लोकांचं लक्ष पाकिस्तान वळून वरून वळवण्यासाठी ज्या पद्धतीने भावनिकतेपासून तर प्रत्येक पद्धतीचं आवाहन केलं जातंय. जर का युद्धासाठी सैनिक नाही आहेत तर मग कशासाठी सैनिक आहेत? म्हणजे काय सैनिकांनी काय बॉर्डरवर मरावं का? सैनिकांनी मरू नये बॉर्डरवर, आमची पण इच्छा आहे. पण एका या गोष्टीचं मला व्यावहारिक उत्तर हवं आहे की जर का युद्धासाठी जर का सैनिक नाही आहे तर मग सैनिक कशासाठी असतो? तो का तिथं बॉर्डरवर जातो? त्याच्या घरच्यांपासून तर त्याच्यापर्यंत त्याची मानसिकता तयार झालेली असते की त्याला कधीतरी युद्ध करावं लागणार आहे, ते देशांच्या सीमांचं रक्षण करावं लागणार आहे. फालतू गिऱ्या चाललेल्या आहेत वरच्यापासून खालच्यापर्यंत की तिकडे सुद्धा सैनिक आहेत, इकडे सुद्धा सैनिक आहेत, तिकडची लोक एक फालतूतला फालतू व्यक्ती म्हणजे मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपासून तर फालतूतल्या फालतू व्यक्तीपर्यंत हे जी डावी विचारसरणी, ही जी डावी वाळवी आपल्या देशाला पोखरत आहे की बाबा मी एक कमेंट वाचली, रिसोड सारख्या शहरातल्या एका म्हणजे व्यक्तीची कमेंट येते की, आणि त्याचा स्क्रीनशॉट मी बघितला त्या कमेंटचा काढलेला. मला काही या व्यक्तीला बदनाम करायचं नाही, मी एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून सांगतोय की बाबा ही फालतूपणा आहे, फालतूपणा आहे की बाबा तिकडचा सैनिक मारला गेला तर जल्लोष करायचा आहे आणि इकडचा सैनिक मारला गेला तर दुःख व्यक्त करायचं. वा मानवतेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हा थॉट खूप चांगला आहे. सैनिक सैनिक असतो, तो सुद्धा देशासाठी लढतोय, हा सुद्धा देशासाठी लढतोय आणि सीमांचं सीमा रक्त वाहत नाही तर लोकांचं रक्त वाहत छान आहे, गोड गोड आहे. पण ह्या गोड गोड गोष्टींच्या तुमच्या करा पुंगड्या, त्या ठेवा खुर्चीवर आणि त्याच्यावर बसा, नाही तर घ्या घालून. अरे भडव्यांनो, धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या, ती लोक कोण होती रे?
जर का सैनिक हा सैनिकच असतो, मग तो पाकिस्तानचा का असेना आणि भारताचा का असेना, अशी जर का तुमची मानसिकता आहे तर तुम्हाला या देशाच्या इतिहासाचा अभ्यास करावा लागेल. पाकिस्तानी सैनिक बनला कसा आणि त्या पाकिस्तानी सैनिकाची मानसिकता काय आहे त्याचा सुद्धा विचार करावा लागेल. मुळात याच्यासाठी तुम्हाला कुराणचा अभ्यास करावा लागेल, हदीसचा अभ्यास करावा लागेल, कट्टरपंथी इस्लामच्या मानसिकतेचा अभ्यास करावा लागेल. पण तो आम्हाला करायचा नाही. आम्हाला फक्त काय करायचं आहे, आम्ही फिलॉन्थ्रॉपिस्ट आहोत, आम्ही मानवतावादी आहोत आणि आम्हाला मानवतेच्या गप्पा करायच्या आहेत, ज्या की भाकाळ गप्पा आहेत तुमच्या. तिकडच्या लोकांच्या मानसिकतेचा जर का विचार करायचा आहे तर प्रत्येकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने प्रत्येक जण बरोबर असतो. त्याला घरदार नाही का त्या सैनिकाला? अरे त्या सैनिकाला घरदार आहे, त्या सैनिकाला बायका पोरं आहेत, म्हणून आम्ही हळहळ व्यक्त करायची. उद्या चालून बलात्कार केलेल्या व्यक्तीबद्दलही ही भावना मनामध्ये येऊ शकते ना तुझ्यासारख्यांच्या, की बाबा बलात्कार केला तर काय झालं? ते पद्मविभूषण अखिलेश यादव, आपलं मुलायमसिंग यादव अखिलेशचे पप्पा बोलले होते, जेव्हा तरुणांपासून चुका होऊन जातात, जवानी में गलतियां हो जाती है. मग त्याला बिचारा आई आहेत, वडील आहे, बायका आहेत, पोरं आहेत, बलात्कार केला तर काय फरक पडतो? भरून पडलेला होता बिचारा, त्याला सवलत नव्हती, त्याच्यावर अन्याय होता, तो दबलेला होता, तो सप्रेस क्लासचा होता, म्हणून त्याला काय वाटलं की बाबा मी काय उच्च मुली भोगायच्याच नाहीत का, म्हणून केला त्याने बलात्कार. उद्या चालून तुम्ही हे कारण त्या सबबी पुढे करू शकता. प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार करायचा नसतो. ते शत्रूच आहेत, हा शत्रुबोध आपल्याला असला पाहिजे. ती लोक मारताना हा विचार करणार नाहीयेत. जुनी व्याधी असो, दिलेलं कर्ज असो किंवा शत्रू असो, याचा नायनाट करावा लागतो, याचं उच्चाटन करावं लागतं. इथे भावनिक गप्पा मारून चालत नाही, हे युद्ध आहे. आणि भारतीयतेच्या आणि संस्कृतीच्या तर गप्पा तुम्ही करूच नका, तुम्हाला भारतीय संस्कृतीच माहिती नाहीये. इथे आमच्या ईश्वरांच्या हातामध्ये सुद्धा, आमच्या देवी देवतांच्या हातामध्ये सुद्धा शस्त्र असतात. आमची भगवद्गीता रणांगणावर सांगितलेली आहे आणि काय सांगितलेलं आहे, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चया. या युद्धासाठी सज्ज राहणे. आणि युद्ध काय आहे? युद्ध ही पुनर्स्थापनेसाठी झालेला यज्ञ आहे. हे तपदान आणि यज्ञामधला हा जो यज्ञ आहे, वाघ यज्ञ असतो, कर्मयज्ञ असतो, हा कर्मयज्ञ आहे. धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी वारंवार युद्ध करावे लागतील. युद्धाचं वावडं नाही आहे आम्हाला आणि समाजाला युद्धाचं वावडं सुद्धा असू सुद्धा नाही. आज ज्याही लोकांना युद्धाचं वावडं आहे, जेही लोक अहिंसेचा गप्पा मारत बसतात ना, त्यांना बॉर्डरवर पाठवायला पाहिजे. खरं तर तिकडचा सैनिक मेल्यानंतर तुमच्या मनात हळहळ निर्माण होते, यांना पाठवा बॉर्डरवर. हे म्हणतात ना आम्हाला बॉर्डरवर पाठवा, आम्ही तर तयार आहोत जायला. तेही बिलकुल प्रॅक्टिकली मी सांगितलंय की एक प्रॉपर ट्रेनिंग सगळ्यांना द्यायची आणि आम्ही मी माझ्यासारखे तुम्हाला कित्येक तरुण देऊ शकतो. उद्या युद्धाची परिस्थिती आली तर असे कित्येक तरुण उभे राहतील देशासाठी लढायला. पण आमच्या आधी ह्या फिलॉन्थ्रॉपिस्ट, हे मानवतावादी, हे सेक्युलर, हे किडे तिथं पाठवायला पाहिजे हृदय परिवर्तन करण्यासाठी.
चर्चेतून प्रश्न सुटतात ना, युद्ध नकोय ना, शांती हवी ना. शांतीच्या प्रस्थापनेसाठी सुद्धा युद्धाची आवश्यकता असते. आणि या भडव्यांना तिथं पाठवून त्यांना समजून सांगायला लावा की कशा पद्धतीने युद्ध हानिकारक असते, युद्ध घातक असतं. ही फिलॉसॉफी इकडे मारू नका, तुम्ही तिकडे जाऊन मारा. इथल्या मुसलमानांना सांगा जे पाकिस्तानचे झेंडे काढून छातीशी कवटाळून बसलेले आहेत. हजारो व्हिडिओ येत आहेत की जे भारत माता की जय म्हणायला सुद्धा ज्यांना लाज वाटते, आजही जे पाकिस्तानच्या विरोधात ब्र शब्दही ऐकून घेऊ शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, अशा लोकांचं हृदय परिवर्तन करण्याचा प्रयत्न करा आम्हाला फिलॉसॉफी आणि आम्हाला ज्ञान शिकवल्यापेक्षा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला अत्यंत चुकीच्या पद्धतीने सांगितला गेलाय, अत्यंत चुकीच्या पद्धतीने, अत्यंत उदारमतवादी, इव्हन सेक्युलर किंवा त्यांना कम्युनिस्ट, साम्यवादी, समाजवादीच करून टाकलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जर का तुम्ही कागदपत्रांच्या आधारे वाचलात तर तुम्हाला लक्षात येईल की या देशामध्ये नैतिकता, समता, शांती, बंधुता याचं साम्राज्य प्रस्थापित करायचं असेल तर त्याची वाट ही युद्धातून आणि क्रौर्यातूनच जाते, क्रूरतेतूनच जाते. ते क्रौर्य करावंच लागतं. इथे भावनिक गप्पा, बाष्कळ गप्पा मारून चालत नाही. ही गोष्ट यांनी लक्षात घेतली पाहिजे. शेवटी काय तर धर्मसंस्थापना काय आहे? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतान धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माची म्हणजे ज्याला धर्म म्हटलेला आहे शास्त्रानुसार तो धर्म, जी नैतिकता आहे, जी नीती आहे, जो नीतिवाद आहे, जो नै जो नैतिकतेच्या संबंधित जी गोष्ट आहे, मानवतेच्या दृष्टिकोनातून जी आवश्यक गोष्ट आहे, त्या गोष्टींच्या पुनर्स्थापनेसाठी या युद्धाची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे ह्या गोड गोड गप्पा ज्या आहेत, ज्याही पसरवल्या जात आहेत की बाबा ज्यांची लोक सैनिक सैन्यामध्ये नसतात, ते असो वा नसो, जे सै सैन्यामध्ये आहेत ती आमचेच बांधव आहेत. माझे कित्येक मित्र आहेत आज सैन्य सैन्यामध्ये, आमचे भाऊ आहेत ते, आणि त्या लोकांबद्दल आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त सहानुभूती आहे, तुमच्यापेक्षा जास्त कणव आहे, तुमच्यापेक्षा जास्त आदर आणि प्रेम आहे. त्याच्यामुळे आज घरात बसून सैनिकांची च्या पाठीशी ठाम उभे राहून या देशासाठी हे जे रिटालिएट आपण करतोय, हा जो देश बदला घेतोय, याच्या पाठीशी ठाम उभे राहणाऱ्या लोकांना फालतूचा सल्ला तुमच्या देऊ नका. तुमचा सल्ला तुमच्याकडेच ठेवा की तुम्ही बॉर्डरवर जा, आम्ही जाऊ शकतो, त्याच्या आधी तुम्ही बॉर्डरवर जा आणि तुम्ही बॉर्डरवर जाऊन युद्ध थांबवून दाखवा. अतुल कुलकर्णी गेला ना तिकडे मारायला पाकिस्तान, आपल्या काश्मीरमध्ये टुरिझम थांबू नका, आम्ही आतंकवाद्यांना घाबरत नाही वगैरे वगैरे सांगायला. का जाऊ शकतो तो? का मोकळा फिरू शकतो? कोणाच्या भरोशावर? कारण की आता परत आतंकवादी हल्ला करणार नाहीत लगेच इतक्या लवकर. हा विश्वास कशावरून आहे? हा सैनिकांवरून आहे. मग सैनिक त्यांचं काम करतात ना. जर का त्यालाही असं वाटत असेल की युद्ध आता थांबलं पाहिजे, तर त्यांनी तेवढी हिंमत दाखवून काश्मीर काश्मीरच्या थोडंसं पुढे पाकिस्तानमध्ये जावं आणि तिथल्या लोकांना भेटावं. आणि ती लोकं किती चांगली आहेत, त्यांना सुद्धा परिवार आहे, ते सैनिक किती चांगले आहेत. इथे त्यांच्या सैनिकांची बाजू घेणाऱ्या प्रत्येकाला पाकिस्तानमध्ये डिपोर्ट करायला पाहिजे गव्हर्नमेंटने. आणि तिथली लोकं किती चांगली आहेत त्याचा अनुभव घेऊन तुम्ही आम्हाला पलटून येऊन सांगायला पाहिजे की आमच्या परिवाराशी ते किती मनमिळाऊपणे वागले, कारण की आमच्या मनात त्यांच्यासाठी काडीचीही सहानुभूती नाहीये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.